आरडाणा गावातील रहिवासी असणारा करमवीर हा तरुण असंध्या गावातील भात गिरणीत मुनीम म्हणून काम करत होता. तो तरुण होता, त्याचे लग्न झाले नव्हते. त्याचे लग्न व्हावे यासाठी त्याच्या घरची मंडळी प्रयत्न करत होते. अलीकडेच त्याने असंग येथील एक घर विकत घेतले होते. त्याची कमाई चांगली होती, नोकरी चांगली होती आणि आता त्याने घर देखील विकत घेतले होते. या घरातील एका खोलीत त्याचा मित्र प्रदीप राहत होता. त्या मित्राकडे येणारी पूनम पाहून करमवीरच्या मनात कालवा कालव झाली. त्याच्या हृदयाची धडकण वाढली. ती एक सर्वसामान्य तरुणी असली तरी तिच्या नजरेतील चमक काही विलक्षणच होती. तिला पाहताच तो घायाळ झाला. ती कोण हे सांगणे प्रदीपने टाळले, पण करमवीरच्या मनातून ती गेली नव्हती. तिकडे पूनमची अवस्था थोडीफार अशीच होती. योगायोगाने पुन्हा करमवीर आणि पूनमची गाठ पडली. दोघांची ओळख होतीच, आता आता त्यांच्यात बोलाचाली सुरू झाली. पूनमला आता करमवीरबद्दल बऱ्यापैकी माहिती झाली होती. तिने सलगी वाढवली. तो खुश झाला. दोघांची मैत्री पाहता पाहता प्रेमात बदलली. तो तिचा दिवाना झाला होता. त्याने बोलता बोलता प्रदीपला सगळे काही सांगितले. प्रदीपने चेहऱ्यावर काही दाखवले नसले तरी तो मनातून मात्र चिडला होता. त्याच रात्री तो पूनमच्या घरी गेला. तिने प्रदीपचे नेहमीप्रमाणे हसून स्वागत केले. त्याने तिला मिठीत घेऊन चुंबन घ्यायला सुरुवात केली. ती त्याला प्रतिसाद देत उत्तेजित करू लागली. तसा त्याच्या मनातील राग उफाळून आला. तू माझ्यासोबत प्रेमाचे चाळे करते आणि तिकडे करमवीरसोबत देखील चाळे करते, तुझ्या मनात तरी काय आहे? त्याचे ते बोलणे ऐकून ती सावट झाली. तिने त्याला स्पष्ट सांगितले, मी करमवीरसोबत लग्न करणार आहे. पूनम आपले प्रेम महिना एकमेकांवर हो आहे, पण त्याच्याकडे घर आहे, नोकरी आहे, पैसा आहे. मला तो आरामात ठेवे. मग माझे काय? तू आहेस की, तुला मी प्रेम देत राहणार. तू फक्त समजून घे. अगं पण तू त्याची बायको होणार ना? हो रे राजा, पण तुझी प्रियसी राहणारच की, तू काळजी करू नको. तिचे ते बोलणे ऐकून त्याला योग्य वाटले नाही. तो तिच्यासोबत वाद घालत होता. अखेर हा वाद तिची आई रोशनीने ऐकला. तिने मुलीचे म्हणणे ऐकून घेतले आणि तिच्या मुलीला तिने समर्थन दिले. तिनेही प्रदीपला सांगितले, तू अजून बेरोजगार आहे, शिकलेला नाही, मग तू पूनमला कसे सांभाळणार? करमवीरजवळ सगळे आहे, तू तिचा सांभाळ करेल. पूनम लग्नानंतर तुला प्रेम देणार असेल तर तुला काही अडचण आहे? मायलेकीचे हे बोलणे प्रदीपसाठी धक्कादायक होते, पण त्याचे काही चालले नाही. अखेर पूनमने तिच्या मनाप्रमाणेच केले. करमवीरसोबत तिचे लग्न झाले. लग्नानंतर करमवीर तिला घेऊन आपल्या आरडाणा गावातील घरी न राहता असंग येथील नवीन घरात राहू लागला. राजा राणीचा संसार सुरू झाला. पूनमसारखी सुंदर बायको मिळाल्याने करमवीर खुश होता. ती त्याला भरभरून सुख देत होती. त्यामुळे काही दिवसात तो तिच्या आहारी गेला. ती म्हणेल तसे तो वागू लागला. तिच्या तरुण देहाची त्याला जणू भूलच पडली. पूनमचे सासरच्या कोणासोबतही पटत नव्हते. तो आपल्या गावी गेला तरी ती एकटीच असंग येथील घरात राहत होती. काही वेळा तिची आई तिच्या सोबतीला येऊन राहत होती. पूनम खुश राहावी यासाठी करमवीर सारे काही करत होता.
पण पूनमचा वेगळाच खेळ सुरू होता. शेजारीच तिचा प्रियकर प्रदीप राहत होता. त्यालाही तिच्याकडून शरीर सुख हवे असायचे. पूनम त्याला नाही म्हणत नव्हती. त्यामुळे पूनमला पती करमवीर आणि प्रियकर प्रदीप या दोघांशी संबंध ठेवावे लागत होते. दोघांना वासनेच्या खेळात खेळवत ती आपला डाव साधून घेत होती. पण हे खेळ फार काळ टिकत नाही. आपली बायको आणि मित्र या दोघांचे एकमेकांशी वागणे करमवीरला आता खटकू लागले होते. त्या दोघांमध्ये प्रेमसंबंध असावे अशी शंका त्याला येऊ लागली होती. ते दोघे सलगी करतात. तसेच ती माहेरी जाते तेव्हा प्रदीप तिच्या माहेरच्या घरात असतो हेही त्याने पाहिले होते. त्यामुळे त्याने सगळ्यात आधी प्रदीपला खोली सोडायला सांगितली. तेव्हा पूनमला राग आला. तुम्ही त्याला खोली का सोडायला सांगता असे तिने विचारले. करमवीरने उत्तर दिले, आता आपल्याला घर लहान पडते, गावाकडचे कोणी आले तर खोली लागते. पण ती काही ऐकायला तयार नव्हती, तोही ऐकायला तयार नव्हता. अखेर करमवीरने आपलेच खरे केले आणि प्रदीपला खोली सोडायला धाक पाडले. आता प्रदीप दुसरीकडे गेला, पूनमपासून दूर झाला. त्याचा विरह तिला सोसवत नव्हता. तिकडे प्रदीपही तिच्यासाठी वेडापिसा झाला होता. यावर उपाय काय याचा विचार प्रदीप करत होता, तसेच पूनमही करत होती. भरीतभर म्हणजे मुलीचे हे दुःख तिच्या आई रोशनीलाही सहन होत नव्हते. ती निजडबाई आपल्या मुलीला शहाणपणा शिकवण्याऐवजी मुलगी मुलीच्या निजडपणात साथ देत होती. त्यात तिची मुले म्हणजे पूनमचे सख्खे भाऊही तिच्या बाजूने होते. आता हे सगळे मिळून यातून काय मार्ग काढायचा याचा विचार करू लागले. पूनमला शरीर सुखासाठी प्रदीप हवाच होता, तर करमवीरकडून पैसे हवे होते. त्यामुळे करमवीर मेला तर त्याची सगळी प्रॉपर्टी तिलाच मिळणार होती, कारण बायको म्हणून तिचा हक्क येत होता. सगळी मालमत्ता तिला मिळाली तर ती प्रदीपसोबत लग्न करून सुखात राहू शकणार होती. मग करमवीरला ठार मारावे असे ठरले. त्यासाठी ती तिचा प्रियकर, तिची आई, तिचे भाऊ असे सगळ्यांनी मिळून कारस्थान रचले. त्यानंतर तो दिवस उगवला, बारा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा. रात्री सुखात लोळलेला करमवीर अजून झोपेतच होता. सकाळची किरणे पसरू लागली. पूनमचे साथीदार तिला भेटण्याच्या निमित्ताने आले. पूनम आणि तिची आई रोशनी घराबाहेरच थांबल्या. इतक्या सकाळी वर्दळ कमी होती तरी त्या दोघी नजर ठेवून होत्या. तर प्रदीप, मोहित आणि मुनीष हे घरात शिरले. त्या तिघांनी बेडवर झोपलेल्या करमवीरला घेरले. त्याला काही करण्याआधीच बेडशीटचा फास त्याच्या गळ्याभोवती आवळला. ते तिघेजण आणि तो एकटा, त्यामुळे त्याचे काही चालले नाही. काही वेळातच श्वास गुदमरून करमवीरचा जीव गेला. त्याला बेडवर व्यवस्थित झोपवून त्या तिघांनी इशारा केला. पूनम आणि तिची आई रोशनी घरात आल्या. पूनमने सगळा अंदाज घेतला. त्यानंतर करमवीरचा भाऊ संजय याला फोन केला. तिने सांगितले की करमवीर काही बोलत नाही, तो घरात निपच्चित पडला आहे. आपला भाऊ निपच्चित पडला आहे याचा अर्थ काय या विचाराने संजय आणि त्याचा चुलत भाऊ घटनास्थळी पोहोचले. तेव्हा करमवीर मृतावस्थेत पडलेला दिसून आला. त्याच्या मानेवर आणि चेहऱ्यावर जखमा होत्या, पण तरीही तिच्या नातेवाईकांनी त्याचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी नेला हे संजयला संशयास्पद वाटले. त्याने ही माहिती पोलिसांना कळवली. माहिती मिळाल्यावर पोलीस घटनास्थळी पोहोचले. स्मशानभूमीतून मृतदेह ताब्यात घेतला आणि असान सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोस्टमार्टमला पाठवण्यात आला.
दरम्यान तिच्या बायकोने सांगितले की तिचा नवरा गंभीर आजारी होता. या आजारपणामुळेच त्याचा मृत्यू झाला असावा. तिच्या या जबाबाला ग्राह्य मानत पोलिसांनी करमवीरचा मृत्यू आजारपणाने झाल्याचे गृहीत धरले, तसा रिपोर्टही दिला. त्यामुळे पूनम निवांत झाली होती. आता ती आणि तिला साथ देणारे सारेच बिनधास्त वावरू लागले. प्रदीपसोबत तिचा खेळ आता कोणत्याही बंधनाशिवाय रंगू लागला होता. आपण खून करून सही सलामत सुटलो असे समजून सारे खुश होते. तिकडे करमवीरच्या मृत्यूनंतर आणि तेराव्या दिवसाच्या विधीनंतर पूनम देवी मालमत्तेत वाटा मागू लागली होती. इतकेच नाही तर तिला परदेशात पाठवण्याचा आग्रह धरू लागली. ती मनाचा कारभार करू लागली होती. आता करमवीरच्या मृत्यूला वर्षी होऊन गेले, नवऱ्याच्या निधनाला वर्षी होऊन गेले, तसे तिने सासरचे घर सोडले. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पूनम तिच्या दोन मुलांसह तिच्या आईवडिलांच्या घरी निघून गेली. तिने घराच्या चाव्या आणि दागिने सोबत घेतले. करमवीरच्या मृत्यू प्रकरणात तिला पुढील कोणतीही कारवाई करायची नाही असे सांगून ती मोकळी झाली होती. पूनमच्या जबाबाच्या आधारे पोलिसांनी सुरुवातीलाच आजारपणामुळे करमवीरचा मृत्यू झाल्याचे घोषित केले होते. आता तिने चौकशी करायला इच्छुक नसल्याचे सांगितल्याने पोलिसांनी देखील फाईल बंद करण्याचा निर्णय घेतला. कारण कोणाची तक्रार नसेल तर त्यात काही नसणार असा पोलिसांचा समज झाला असण्याची शक्यता आहे. पण करमवीरच्या भाऊ संजयने कर्नालच्या पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल केली. संजयने आरोप केला की त्याची भाऊजाई पूनम, तिची आई रोशनी, तिचा भाऊ मोहित, तिच्या ओळखीचा एक तरुण प्रदीप या चौघांनी मिळून त्याच्या भावाची हत्या केल्याचा संशय आहे. या तक्रारीवरून पोलिसांनी शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चौघांविरुद्ध खूनचे एफ I R नोंदवली आणि पुन्हा तपास सुरू केला. त्याच दिवशी आलेल्या वैद्यकीय अहवालात मृत्यूचा कारण गळा दाबून मारल्याचे स्पष्टपणे नमूद केले होते. आता आकस्मिक मृत्यूला हत्येचे कलम लावण्यात आले. तपासात असे दिसून आले की करमवीरची हत्या त्याची बायको पूनम, तिचा प्रियकर प्रदीप, तिची आई रोशनी, पेलावा येथील रहिवासी तिचा भाऊ मोहित आणि मातलोडा येथील रहिवासी मुनीष यांनी केला आहे. या प्रकरणी पूनम, रोशनी, प्रदीप आणि मोहित या चार संशयित आरोपींना अटक केली आहे. पोलीस प्रदीपच्या मामाचा मुलगा मुनीष एका गुन्ह्यात तुरुंगात आहे. त्याला लवकरच अटक करण्यात येणार आहे.